नमस्कार मंडळी, आज आपण वारणेच्या खोऱ्यात या चॅनलवर आपण आज जो पाण्याचा प्रश्न आहे तो आज आपण मनदुर गावात जे लोक बाहेरून गावी आलेत त्यांचा जे ठिय्या आंदोलन आहे त्या संदर्भात सर्व मोर्चा चालू आहे आज. आणि आज आपल्याला जर त्या संदर्भात आपण एक आपल्या गावचे कार्यकर्ते ते गाईड करणार आहेत, सांगणार आहेत काही माहिती जी आहे ती.
नमस्कार, मी शंकर पाटील, श्रमिक मुक्ती दल शाखा मनदुर प्रतिनिधी आहे. आज गेली कित्येक बरीच बरीच वर्ष देशाला पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन झालेले आहेत, तरीसुद्धा शेतीला पाणी नाही. मनदुर गावातील बऱ्याच शेतकरी आज मुंबईला जायला लागते कामासाठी, शेतीला पुरेसं असं पाणी नाही. आणि आज त्या लोकांनी जे त्याग केलेला आहे त्यांच्या माध्यमातून जे धरण उभं राहिलेलं आहे आणि त्या धरणातील पाणी जर का कोण मागणी करत असेल तर त्याच्या निषेधात आज मोर्चा काढलेला आहे. इथल्या ग्रामस्थांचं, इथल्या भागातील जनतेचं असं म्हणणं आहे की पहिल्यांदा आमचं जे हक्काचं पाणी आहे ते आम्हाला पाणी द्यावं आणि जे काय असेल ते नंतर तुम्ही त्या पाण्याचं वाटप करा.
बांधवांनो, मानेगावचा पाण्याचा प्रश्न असेल, पंढरपूरच्या विठोबा रायाच्या मधल्या बळ्यांचा प्रश्न असेल, मराठवाडा विद्यापीठाचा बाबासाहेबांच्या नामांतराचा प्रश्न असेल, गायरांचा प्रश्न असेल, या धरणामध्ये गेलेल्या अनेक जमिनीतल्या जमिनीचं पुनर्वसन लोकांना झालं पाहिजे त्याचा प्रश्न असेल, डॉक्टर साहेबांनी ज्या ज्यावेळी हा प्रश्न हातात घेतला त्या त्यावेळी हा प्रश्न सुटलेला आहे बांधवांनो. त्यामुळं आपल्याला घाबरायचं कारण नाही. हा पाण्याचा प्रश्न ज्यावेळी डॉक्टरांनी हातात घेतला त्याच वेळी समजायचं की हा पाण्याचा प्रश्न भविष्यामध्ये सुटणार म्हणजे सुटणार, कुठला माईसाला हा प्रश्न अडवू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. या चांदोली भागच्या परिसरामध्ये आपण राहणारी माणसं आहेत अनेक लोक. मला वाटतं मी एकोणीशे ऐंशी एक्क्याऐंशी ला दहावीला होतो आणि त्यावेळी धरणाचं काम चालू होतं. आमच्या खराळे गावचे सरपंच बंडा पाटील, त्यांचे वडील आणि आमच्या अनेक गावातली माणसं, स्वतः माझी आई या धरणावरती कामाला यायच्या. पोटा पाण्याचा प्रश्न सुटायचा सुटायचा, परंतु आम्हाला वाटायचं आता गुणपांडणी असेल, काशीदवाडी असेल, खोतवाडी असेल, खराडे असेल, कुरुंब्याच्या वाड्या असतील, आम्हाला सुद्धा या पाण्याचा लाभ मिळेल. आमचे सुद्धा डोंगरातली घरं सुजलाम सुफलाम होतील, शेतीला पाणी येईल, शेतीमध्ये सोनं पिकू.
परंतु शंभर दोनशे किलोमीटरच्या अंतरावरती पाणी गेलं, परंतु पाच पाच दहा दहा किलोमीटर त्या गावाच्या असणाऱ्या त्या गावामध्ये पाणी मिळालं नाही. ही शोकांतिका आहे. आमच्या डोंगरा भागातली आमच्यासारखी मुलं दहा ते पंधरा हजाराच्या रुपयाच्या नोकरीसाठी मुंबई पुण्याला जातात, हमाली करतात, कपड्याच्या दुकानामध्ये काम करतात आणि गावाला यात्रेला आलं मे महिन्यामध्ये किंवा एप्रिलमध्ये तर त्यांना आंघोळीला पाणी नसतं. ही शोकांतिका आहे बांधव. आमच्या गावामध्ये दुर्दैवानं मुली सुद्धा देत नाहीत, पाणी मिळत नाही. अशा प्रकारची परिस्थिती फार वाईट आहे. काळुंद्रा उपसा सिंचन योजनेतून आता कुठं आम्हाला थोडं पाणी यायला लागलंय, परंतु तुम्हाला मला माहित नसेल की जवळजवळ वीस योजना या ठिकाणी बंद करण्याचं काम या शासनानं फार फार मोठं केलेलं आहे. शासनाला दाद विकण्यासाठी आज आपण या ठिकाणी सगळे बसलेलो आहोत. आमची आई जर या धरणावरती काम करत असेल तर माझ्या आईला घोटभर पाणी का मिळत नाही? माझ्या या भागातली लोक या धरणावरती जर काम करत असेल तर माझ्या भागातल्या लोकांना पाणी का मिळत नाही, शेतीला पाणी मिळत का नाही आणि पाणी प्यायला का मिळत नाही, हा प्रश्न माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी उपस्थित होतो. परंतु आम्ही, आमचा आवाज छोटा आहे.
या सर्वांनी गेले पंधरा दिवस प्रयत्न करून आपण सर्वजण या ठिकाणी पाण्याचे डॉक्टर आहेत, धरणाचे डॉक्टर आहेत आणि बडी बडी पदाधिकारी अधिकारी मॅनेज होतात.
पहिल्या त्या टोपी बघ.
प्रलोभनाचा पाश अतिशय बळकट असतो, त्यातून भला भला सुटत नाही. मात्र पाटणकर साहेब या कुठल्याही प्रलोभनाला आयुष्यभर कधीच बळी पडलेले नाहीत, कारण अनेक प्रलोभनं त्यांच्याकडे आली. मला वाटतं एकोणीस मला वाटतं एकोणीसशे त्र्याहत्तर साली नागनाथांना या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आमदार म्हणून निवडून गेले वाळव्यातून, नागनाथ अण्णांच्या अगोदर एक सुशिक्षित, एक डॉक्टर, एक तरुण, एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. एका कार्यकर्त्याला परंपरा आहे स्वातंत्र्याची आणि त्यागाची परंपरा आहे, म्हणून वसंतदादांनी पहिली भुरळ डॉक्टर पाटणकर साहेबांना एकोणीसशे त्र्याहत्तर साली घातली होती. नागनाथ अण्णांच्या अगोदरच डॉक्टर पाटणकरांना या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदार करण्याच्या संबंधी वसंतदादांनी सांगितलं होतं. त्या काळामध्ये सुद्धा डॉक्टर भारत पाटणकर साहेबांनी ती ऑफर धुडकावलेली होती आणि म्हणून डॉक्टर भारत पाटणकर साहेब निरपेक्ष भावनेने उपेक्षित माणसांच्यासाठी सर्व उपेक्षितांच्यासाठी सर्वसामान्य माणसांच्यासाठी डॉक्टर भारत पाटणकर साहेब आयुष्यभर झगडत आहेत, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनीच बघितलंय. खरं तर निवडणुकीचं आणि सत्तेचं राजकारण इथं असणाऱ्या भल्या चांगल्यांनी जवळून बघितलं असेल, त्यात काय आपण फारशी कोण अपवाद आहे असं नाही. पण डॉक्टर भारत पाटणकर साहेबांना गेली चाळीस वर्ष आपण इथं पाहतोय. अनेक चळवळी असते, इथल्या धरणग्रस्तांची चळवळ चळवळ असेल, इथल्या पवनचक्क्यांची चळवळ असेल, इथल्या अनेक विविध अडचणी त्या त्या चळवळी असतील, पाण्याची चळवळ असेल, ऐंशी मीटर हेडच्या बाबतीत चळवळ असेल, इथं चिवड जमिनीची चळवळ चळवळ असेल, अशा अनेक चळवळी डॉक्टर पाट भारत पाटणकर साहेबांनी.
प्रश्न उद्भवतोय. तर गुढेपाचगणीवर कोतवाडी असेल, काशीवाडी असेल, निरुकेवाडी असेल, त्या ठिकाणी सुद्धा पिण्याचा पाण्याचा असेल, शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल, ते सुद्धा साहेब सुटलं पाहिजे. आणि आम्हाला धरणातून गुढेपाचगणी ठिकाणी पाणी गेलं पाहिजे आणि आमचा शेतकरी सुजलम सुफलम झाला पाहिजे. हे तुमच्या मार्गदर्शकाने मार्गदर्शनाखाली होऊ शकतं, हे आम्हाला अपेक्षा आहे. आणि तुम्हाला सांगावं असं अनेक गोष्ट वाटतं साहेब, आम्हाला ह्या ह्याच्यामध्ये अनेक मुद्दा आपण घेतला तर बरं होईल. हिंस्र प्राण्यामुळे माझ्या अंदाजानं मनदुर ह्या परिसर परिसरामध्ये एवढा गौरेड्यांचा, मोरांचा, डुकरांचा आणि वानरांचा एवढा त्रास होतोय की साहेब रान पेरलं की त्याचं उगावतंय का नाही तोवर ते खाऊन टाकते, अशी परिस्थिती निर्माण झाल्या. तर वन विभाग सुद्धा इथं जवळ असेल, तुम्ही ऐकत असतील, त्यांनी सुद्धा त्यांचा बंदोबस्त करावा. आम्हाला त्यांना एवढं सांगायचं आहे की वर यापूर्वी माझ्या अंदाजानं आमचे निमंत्रक वसंत पाटील वर होते, तिथं त्यावेळेला पाण्याची व्यवस्था होते, तिथं पाणी होतं. तर वन्य प्राण्यांना तुम्ही तिथं पाणी पाणी साठवून तिथं जर शेती केली तर गव्यासारखी मोठी मोठी प्राणी किंवा गव्यासारखे किंवा जे हिंस पाणी ते शंभर टक्के खाली येणार नाही. ऊस तोडायला जाताना साहेब आम्हाला एवढ्या अडचणी असत्या की ऊसात बिबटे आहे का काय कुणांटाव, अशी सुद्धा परिस्थिती निर्माण झाल्या. तर या वेळेला उपाययोजना करावी फॉरेस्टच्या खात्याने किंवा सरकारने, हे जे गेंड्याच्या खात्यातलं सरकार आहे त्यांनी या सरकारनं आम्हाला ह्या चांदोली अभयारण्यामध्ये कुंपण घ्यावं आणि त्या कुंपणाच्या माध्यमातून त्यांचे जे प्राणी आहेत ते जे कोण प्राणी मित्र आहेत ते तिथंच थांबावं, अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. खरं पाहिलं तर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आदरणीय भारत पाटणकर साहेब, ही कोणत्या पक्षाची किंवा कोणत्या विचाराची लढाई नाही, ही तुम्हा आम्हा सर्वांची लढाई आहे. किंबहुना सगळ्यांच्या शेतीला पाणी आल्याशिवाय आपण सुजलम सुफलम होणार नाही. आता मुंबईच्या ठिकाणी जायचं म्हणलं तर पाठीमागच्या वेळेला कोरोनाची महामारी आली, आपण बघितलं सगळा लोंढा चोलोंढा गावाला आला. तशी ह्यापेक्षा जर एखादी कुठली भयंकर आली तर आपलं किमान शेत पिकलं तर आपण जगू शकतो, ही आपल्याला शंभर टक्के खात्री आहे. मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.
कोणाला भेटाय कशा काय तुमचं वाकडं करणार आहेत? पुन्हा तुमच्या पाया पडायला येणार आहेत ना आता. जो कधीच तुम्हाला बुरकावून बोललेला असेल तो सुद्धा मावशी, आणि त्याचं वय जरी पन्नास साठ असलं तरी ह्या पोरीला बी पाया पडणार. तुझं अठराच्या वर आहे का? अठरावर ओलांडलेस का नाही? तुझं अठराच्या वर, मग तुला पाया पडणार. कोण पन्नास वय असलेला माणूस तुझ्या पण पाया पडणार आणि तुला मावशी म्हणणार, <laughs> मुलगी नाही म्हणणार. आता खरं म्हणलं पाहिजे तू मुलीसारखी त्याच्या, <laughs> नाही तर सुनासारखी म्हणा. असं असताना पाया पडणार, खरं आहे की नाही?
त्यावेळेला सगळे असे नम्र झालेले असतात. तर आता सांगायचं, त्यावेळेला जरी पाय पडायला आला तर तुला इसकाच दाखवणार. जो आमच्या विरुद्ध वागतोय त्याला इसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे करणार आहे का तुम्ही? हे करणार आहे का? हात वर करून निर्णय घ्या की आम्ही इसका दाखवू. तेव्हा आपल्याला आपण काय कोणाचं काढून आम्हाला काहीतरी द्या, आमच्या घरावर सोन्याची कौलं चढवा. सोन्याची कौलं काढून उलट जास्तच गरम होईल एखाद वेळेला, काय सांगता येईल. आता धाब्याचं घर असते ते, नाहीतर आपलं सपार जुनं असते ते शेकारलेलं, मोठं पाला पाला बिला घातलेलं असेल ते जास्त थंड असते, असतं की नाही? सपार जास्त थंड असते की नाही पाल्यावर वरनं पाला घातले. आपली जी घरं आहेत आता असल्या प्रकारची, याच्यापेक्षा पत्र्याच्या याच्यापेक्षा ते थंड असतं. जेवढं माळवदाचं घर असेल तेवढं जास्त थंड असते. लाकडाचं वर खाली, लाकडाचा दुसरा मजला असेल तर खाली थंड असते. मधलं घर जास्त थंड असते सोप्यापेक्षा, कारण ती त्याच्यावर काही असं पाटणी नसते. तेव्हा आमच्या आम्हाला काही त्याचा फायदा तुम्ही काही करून देणार नाही, आम्ही हायस्टेच राहणार आहे. मग ते पैसे वाटतील, ते दमदाटी करतील. तर आत्ताच सांगायचं, पाणी दिलं तरच काहीतरी आहे, पाणी नाही दिलं दमदाटी कर, पाया पड, काय कर, तू आमचा शत्रूच आहे जसं म्हणणार, जे सगळे येतील ते शत्रू आहे म्हणणार, आणि आमचं आम्ही घरात बसणार, तुमच्याकडे येणारच नाही. बरोबर? त्या प्रत्येक कुटुंबाला शेतीला पाणी, प्रत्येक गावच्या प्रत्येक कुटुंबाला शेतीला पाणी, या सगळ्याला मंजुरी, या सगळ्याला लेखी मंजुरी.
बाहेर कुठं जायचं नाही. पहिल्यांदा महिलांची रांग होईल आणि त्यानंतर.
डॉक्टर भारत पाटणकर, भारत पाटणकर आप आगे बढ़ो. उपसा यो, योजना, उपसा योजना.
सगळ्यांचा विजय करा.
श्रमिक मुक्ती दलाचा, श्रमिक मुक्ती दलाचा, पाणी आमच्या हक्काचं.
पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. उपसा योजना झालीच पाहिजे. उपसा योजना झालीच पाहिजे. उपसा योजना झालीच पाहिजे. कुऱ्या पाचगणी पठारावर पाणी आलंच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. श्रमिक मुक्ती दलाचा, श्रमिक मुक्ती दलाचा, श्रमिक मुक्ती दलाचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
लढ्यामध्ये जीव झोकून देत आहे, काय यश येत नाही, का आपल्याला यश येणार नाही, पण मरगळ ढकून दाखवून टाकली पाहिजे, झटकून टाकली पाहिजे. एवढंच मला सांगायचं आहे की आपण जशी त्यांना तळमळ आहे, त्यांना आपल्याबद्दल आपल्याबद्दल आत्मीयता आहे, परंतु माझा प्रश्न आहे आणि मी भारत पाटणकर आहे म्हणून ज्यावेळेला मी लढेन, ज्यावेळेला संघर्ष करेन, तर त्या लढ्याला नक्की यश येईल, त्या लढ्याला नक्की यश येईल, लक्षात ठेवा.
इथं काहीतरी चर्चा यांच्याशी करायची तर हे म्हणणार की आमच्या हातात काय नाही, असं आहे ना. म्हणजे कलेक्टरांच्या हातात असेल तर तहसीलदार असं सांगणार किंवा प्रांतात सांगणार की माझ्या हातात काय नाही, जिल्हाधिकाऱ्यांच्या हातात आहे, किंवा त्यांच्या हातात आहे तर त्यांची बैठक कधी घेऊन आणता असं तरी सांगता आलं पाहिजे. तर तसं कोण इथं दिसत नाही सध्या. त्यामुळे आपल्याला त्यांनी जरा कशात घेतले म्हणजे आपलं वजन कमी पडतंय असं त्याचा अर्थ. हलक्यात घेतले म्हणतात, ते हलक्यात घेतले म्हणजे वजन कमी आहे ना. त्याचं वजन कसं वाढवायचं त्याचा विचार आपल्याला करायला लागणार आहे. थोड्या वेळाने त्यांना विचारू आपण, पोलीस खात्याच्या मंडळींना आपण सांगू किंवा ते काय त्यांची भानगड चालली आहे, किती संपणार आहे त्यांची फोनाफोनी, त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे ना. नाहीतर आम्हाला तिथं ठिय्यावर आता बसायचं तरी तिकडे तरी गेलं पाहिजे, इथं कशाला बसतो आम्ही. इथं जर चर्चाच होणार नसेल व्यवस्थित तर चर्चा करणारे येईपर्यंत आम्ही तिथं बसणारच आहे. आणि इथले म्हणले की माझ्या हातात नाही तर मंत्रालयात निरोप पाठव म्हणणार आहे, तिथं बैठक लाव. आपले लोक जाऊ शकतात ना प्रतिनिधी, त्याचं प्रोसिडिंग येईपर्यंत इथनं हलत नाही असं म्हणू शकतो आपण, बरोबर का नाही?
पाणी संघर्ष चळवळीचे नेते श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन उभं राहिले, ते आता सध्या आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, एका बाजूला चांदोली अभयारण्यासाठी ज्यांच्या जमिनी गेल्या त्या विस्थापितांचं कोल्हापूरमध्ये गेल्या आठ दिवसांपासून आंदोलन सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला चांदोली धरणासाठी किंवा मुख्य कालव्यासाठी ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना त्यांच्या हक्काच्या पाण्यासाठी अशा पद्धतीनं न्यायासाठी रस्त्यावरची लढाई आजही करावी लागते. याबद्दल आणि एकूणच आंदोलनाबद्दल काय सांगाल?
एक प्रश्न असा आहे की हे जे धरण बांधलं गेलं, हे धरणाचं जे पाणी साठलं, चौतीस टी एम सी साठलं आणि अठ्ठावीस टी एम सी फक्त बाहेर वापरलं जाऊ शकतं. हे पाणी कुठं आधी दिलं पाहिजे याचे काहीतरी नियम ठरले. ज्या भागातले लोक बुडले आणि ज्या भागात ते धरण झालेलं आहे असे न बुडलेले लोक, असे जे ह्या खोऱ्यातले लोक आहेत, वारण खोऱ्यातले, अशा अशा खोऱ्यामध्ये जी गावं आहेत ती डोंगरावरची गावं असतील, ती डोंगराच्या पायथ्याची गावं असतील, की सगळ्या गावं जी आहेत त्यांना हे पाणी प्रत्येक गावच्या प्रत्येक कुटुंबाला मिळालं पाहिजे. जसं आटपाडीला आहे, जसं पूर्वीच्या संघर्षातूनच आहे ते, तसं सांगोल्याला आम्ही पूर्वीचा संघर्ष घेऊन, तासगावला पूर्वीचा संघर्ष घेऊन विषम वाटप बदलून प्रत्येक गावच्या प्रत्येक कुटुंबाला पाण्याची समन्यायी पाण्याची योजना करायला सरकारला भाग पाडलं. त्याची अंमलबजावणी चालू आहे. आता इथं प्रश्न असा आहे की डोंगरावरची सगळी गावं वगळलेली आहेत. त्याचबरोबर जरा खाली आलो आपण तर कालव्याच्या वरची जी गावं आहे तिथं वीस एकवीस योजना केलेल्या होत्या, त्यातली एक अर्धवट पूर्ण झालेली आहे, ती पूर्ण संपूर्ण नाही आणि उरलेल्या वीस योजना कोणाला विचारून कॅन्सल केलेल्या आहेत, हे दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा त्यातला असा आहे की ज्या तालुक्यामध्ये हे धरण झालेलं आहे त्यामध्ये दोन तालुक दोन जिल्हे आहेत, एक कोल्हापूर जिल्हा, एक सांगली जिल्हा आहे. कोडोलीच्या पुढे जो डावा कालवा जातो तो कालवा कोडोलीच्या तिथं बंद केलेला आहे कोल्हापूर जिल्ह्यात. तिथून पुढे पाण्याचा व्यापार करायला पाणी मोकळं सोडलेलं आहे. विरोध आहे म्हणून सांगतात, कशाचा विरोध आहे? तिथं पाणी ज्यांच्या ज्यांनी पाण्यासाठी त्याग केला त्यांना पाणी, आणि ज्यांच्या हक्काचं पाणी आहे त्या शेतकऱ्यांना पाणी, हे दोन्ही पाणी का नाही पुढे गेलं? तर विरोध आहे. कोणाचा विरोध? चौथाई सरदेशमुखी जे करतात. मी एक मोठा माणूस आहे पैसेवाला, त्यांनी लिफ्ट बसवायची आणि चाळीस टन ऊस झाला की दहा टनाचे पैसे घ्यायचे. यांचा विरोध असणारच आहे ना. पाण्याचा काय धंदा चालवला आहे का? तुम्ही जे ठरलं होतं ते का रद्द केलं? ते चालू झालं पाहिजे. म्हणजे एकवीस योजनापैकी उरलेल्या ज्या वीस योजना आहेत त्या रद्द केलेल्या पुन्हा चालू झाल्या पाहिजे, त्याला मंजुरी झाली पाहिजे आणि त्याला पैसे मिळाले पाहिजे. तिकडं बंद पाईपनं सगळं पुढं पाणी शिरोळ तालुक्यापर्यंत गेलं पाहिजे. आणि इकडच्या बाजूला हा जो सगळा वरचा भाग आहे डोंगरावरचा, हा डोंगरावरचा भाग मुंबईला हमाली करायला कशाला ठेवता? तीन तीनशे किलोमीटरवर पाणी नेता. म्हणजे ता ताकारी, म्हैसाळ, टेंभू आणि आरफळ या सगळ्या योजनांचं पाणी तिथे, तिथं जवळजवळ पन्नास टीएमसीच्या वर पाणी तिथं आहे. इथं पाण्याचं साठाच मुळात उपयोगी आणणारा अठ्ठावीस आहे, पन्नास टीएमसी पाणी तिथं आहे. मग तिथलंच पाणी फेर वाटप करून बरोबर जात होतं, इथनं पाणी काढले आणि तिथं दिले. तुम्हाला कोणी अधिकार दिले असे? कुठल्या कायद्यात हे बसतं? जिथं धरण झालं त्या धरणाचा जो भाग आहे त्याला तिकडे मुंबईला हमाली करायला जाण्यापासून वाचवायचा प्रश्न आहे. तिथं तुम्ही पाणी दिलं नाही, त्यांना पाणी द्यायलाच पाहिजे, नाही असं नाही. पण माझ्या घरात जे पिकलं त्या माझ्या घरातले सगळ्या माणसांचं खाऊन झाल्यानंतर मी दुसऱ्यांना देणार ना.
इथं जिथं पिकलंय त्या जो परिसर आहे हा सह्याद्रीचा, त्याला अजून तुम्ही पाणी दिलं नाही आणि त्यातलं त्यांना देऊन उरलेलं तिकडे द्या ना. आम्ही सांगलीच्या पिण्याच्या पाण्याचा मुद्दा सुद्धा मांडत नाही, परंतु शेतीचं पाणी आहे हे कुठल्या न्यायाने दिलं, कुठला कायदा त्यासाठी असलं करण्याचा? राजकारण हे एकत्र तुम्ही करणार असाल की एकाने म्हणायचं पहिल्यांदा मीच हे मंजुरी आणली, आम्हाला मतं द्या, आताच्याने म्हणायचं की आम्हीच आता प्रत्यक्षात राबवलं, बघा पाणी नेलं का नाही, आम्हाला मतं द्या आणि आमचा जीव जाणार सगळ्यांचा. त्यांनाही धड पाणी व्यवस्थित नाही. इथल्या माणसांना तुम्ही मुंबईला रोजगार करायला लावणार आणि कुठेतरी बैठकीच्या खोल्यांच्या मध्ये राहायला लावणार, फुटपाथवर झोपायला लावणार, हे काय तुमचं विकासाचं लक्षण नाही आहे. त्यामुळं इथलं जोपर्यंत भागत नाही, इथं जी गावं आलेली आहेत ती संपूर्ण वारणा धरणाच्या वरच्या बाजूला आपण गेलो, तिथे अभयारण्याचं गेट आहे, तिथून सुरू करून पाटण तालुक्यापर्यंतची गाव आहेत. आणि एकवीस योजनांचं पाणी मिळायला मिळणार होतं ती इथली शिराळा तालुक्यातली गाव आहेत. पुन्हा शिराळा तालुक्यातली तिकडची शिर्शी वगैरे पणुंब्र, तिकडचं वाळव्या तालुक्याच्या जवळचं पणुंब्र, घागरे पणुंब्र, तिथंपर्यंतची गाव आहेत. ह्या गावांना पाणी का तुम्ही कशाच्या कशाच्या जोरावर तुम्ही उघडून टाकता त्यांना? हे जे तालुके आहेत त्या तालुक्यांना तुम्ही, शाहूवाडी तालुका आहे, कोल्हापूर जिल्हा आहे, हा इथले तालुके आहेत, यांना जे नियोजित आहे ते नियोजन सगळं मोडून टाकलेलं आहे तुम्ही आणि केवळ राजकारणासाठी केलेलं आहे. आणि तसेच करणार असाल तर नियमाप्रमाणे वागायला लावण्याचा पाण्याचा अधिकार ज्यांना आहे त्यांना पाणी मिळालंच पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथनं हटणार नाही अशी भूमिका घेऊन माणसं इथं आलेली आहेत. आम्ही तुमच्या इच्छेमुळं, तुमच्या लहरीमुळं, तुमच्या राजकारणामुळं आम्ही इथं भागत नाही म्हणून मुंबईला हमाली करायला, हमाली हे काय आमचं भ्रष्टाचाराचंच कुरण नव्हे. तुमची भ्रष्टाचाराची कशाची कुरणं असतील ते असतील, पण हमालीचा अधिक अधिक आम्हाला अभिमान आहे. आम्ही जगलो, पैसे खाऊन नाही जगलो तुमच्यासारखे, आम्ही जगलो ते आमच्या घाम गाळून जगलेलो माणसं आहोत. मग ते गिरणीत काम केलं असेल, ते जर डॉक डॉकमध्ये काम केलं असेल, तिथे मार्केट यार्डमध्ये काम केलं असेल, रेल्वेचं आम्हाला म्हणून काम केलं असेल, हे सगळं जे काम केलेलं आहे, कापड बाजारात काम केलं असेल, डोक्यावर वजी होऊन काम करणारी माणसं आहोत आम्ही. आणि त्यांचं हे जे काही वजी वाहन आहे हे ब्रिटिश काळापासून चालू झालेलं, इथं माणसं मेलेली आहेत, हुतात्मा झालेली आहेत स्वातंत्र्यासाठी. या ठिकाणी हुतात्मा झाली स्वातंत्र्यासाठी, पत्री सरकार उभं राहिलं, त्या भागाला जर तुम्ही असं करणार असाल तर इथं दुसरं स्वातंत्र्यातलं पत्री सरकार उभं करायला लावू नका लोकांना, असं आमचं म्हणणं आहे. आणि आता इथं कोण आलेलं नाही, आधीच इथं येऊन थांबायला पाहिजे होतं, इथं अधीक्षक अभियंता यायला पाहिजे होते. ते आम्हाला आमच्या माणसांनी आता सांगितलं हलक्यात घेतात, तसं हे हलक्यात घेणार असतील तर इथनं कोण हलणार बिलणार काही नाही. आता इथं आम्ही याचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय मंत्रालयात बैठक लावा लवकरात लवकर. जे कोण ते इरिगेशन मिनिस्टर आपले आहेत, उपमुख्यमंत्री फडणवीस जे आहेत, लावा त्यांच्याशी बैठक. काय बिघडतं लावली तर? लोकांचा प्रश्न आहे. आणि नाहीतर त्यांना जाहीर करू दे की यांना आम्ही पाणी देणार नाही आहोत, हे आणि असंच राहायचं आहे, आम्ही यात काय बदल करणार नाही, मग आम्ही ठरवतो काय करायचं. हे लवकरात लवकर सांगावं की बैठक लावून पाणी देण्याचं नियोजन होणार आहे का नाही होणार आहे. आणि जर येत्या दोन दिवसामध्ये बैठक लागली नाही तर आम्ही म्हणणार की तुम्हाला आम्हाला उपाशीच मारायचं आहे आणि आम्हाला आम्हाला उद्ध्वस्त करायचं आहे, त्यामुळं आमचा निर्णय आम्ही त्यानंतर घेणार आहोत. हे तुम्हाला सवड नाही, बाकी धंदे करायला सवड आहे, तुम्हाला राजकीय सभा घ्यायला सवड नाही. तिकडची माणसं तिकडे फोडा, तिकडची माणसं इकडे फोडा, याचं चाललेलं आहे, आम्ही बघतोय. आता ते कुकी दिले का नाही त्यात आम्हाला पडायचं नाही, परंतु तिकडची जात आहेत तिकडे जात आहेत, तिकडची इकडे जात आहेत, कशाला काय तत्वाला काय राहिलेलं नाही ते आम्ही बघतोय ना. मग त्यापेक्षा हे लोक लोकांचं जे काही दुःख आहे ते अश्रू त्यांचे कमी झाले पाहिजे, संपले पाहिजे, या दृष्टीनं करणार असेल तर आम्ही त्या त्याच्यामध्ये मानू तुमचं.